नवरात्रीत व्रत उपवास करताना हे नियम नक्की पाळा, तरच व्रत सुफळ संपूर्ण होईल. असे दाखवा नऊ दिवस नऊ नैवेद्य. स्त्रियांनी या चुका टाळा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शरीर, आत्मा आणि मन शुद्ध करणे हे या उपवासाच्या वेळेचे ध्येय आहे. असे मानले जाते की लोक त्यांची मानसिक स्पष्टता सुधारू शकतात, दैवीशी त्यांचा आध्यात्मिक संबंध वाढवू शकतात आणि आहारातील निर्बंधांचे पालन करून आणि आध्यात्मिक पद्धतींमध्ये व्यस्त राहून त्यांचे शरीर शुद्ध करू शकतात. उपवासाची शुद्धता टिकवून ठेवण्यासाठी भक्तांनी चैत्र नवरात्रीच्या काही उपवास मार्गदर्शक तत्वांचे पालन केले पाहिजे, कारण हा काळ आंतरिक शुद्धीकरणाचा आणि आध्यात्मिक संबंधाचा आहे. नवरात्रीचा सण वर्षातून चार वेळा साजरा केला जातो, ज्यामध्ये शारदीय नवरात्रीचा सण हा सणाचा सण आहे. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दरम्यान दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. घरात घटस्थापना केली जाते. अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. नऊ दिवसांच्या विशेष पूजेनंतर दसऱ्याला दहाव्या दिवशी दुर्गा मातेच्या मूर्तींचे विसर्जन केले जाते. पुढे जाण्याआधी तुम्हालाही देवी आईचा आशीर्वाद लाभावा यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये देवी आईच्या नावाचा जय जयकार करा. पुढे पाहू. हिंदू धर्मात नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. या नऊ दिवसांसाठी शास्त्रांमध्ये काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास किंवा नवरात्रात झालेल्या काही चुकांमुळे देवी नाराज होऊ शकते. त्याचबरोबर नवरात्रीचे व्रत आणि विधिपूर्वक केलेली पूजा जीवनाला अपार सुख समृद्धीने भरून टाकते. तर नवरात्रीत या गोष्टी नक्की टाळा. नवरात्रीत चुकूनही नखे कापू नका किंवा केस कापू नका. केस कापणे, नखे कापणे यासारख्या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधीच करायला हव्यात, अन्यथा त्याचा जीवनावर अशुभ परिणाम होतो. नवरात्रीत चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये, तसेच चामड्याच्या वस्तूही विकत घेऊ नयेत. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात, त्या प्राण्यांच्या कातड्यांपासून बनवल्या जातात. नवरात्रीमध्ये घरात अशा अस्वच्छ गोष्टी ठेवल्याने नकारात्मकता येते. नवरात्रीच्या नऊ दिवसात पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे.
त्यामुळे या नऊ दिवसात मांसाहार खाऊ नका, घरी आणू नका. नवरात्रीत लसूण, कांदा खाण्यासही मनाई आहे. नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर करू नये. या काळात लिंबू कापणे हे यज्ञासारखे मानले जाते. त्यामुळे लिंबू खाऊ नका किंवा बनवू नका. या नऊ दिवसात लिंबाचे लोणचे देखील खाणे टाळा. पूजा पूजा करताना मंत्र उच्चारताना चुका होऊ नये हे लक्षात ठेवावं. पूजेच्या जागी किंवा देवघरात किंवा घरात घाण कचरा अजिबात करू नये. उपवास करणाऱ्यांनी अंघोळ न करता अजिबात राहू नये किंवा घाणेरडे कपडे घालू नये. नवरात्राचे उपवास करत असल्यास दिवसात देखील झोपू नये. मांसाहार, मद्यपान करू नये आणि शारीरिक संबंध देखील ठेवू नये. उपवासाच्या घरात इतर कोणीही असे करू नये. निराहार असल्यास काही फरक पडणार नाही, पण जर का फलाहार करत असाल त्याच्या नियमांचे पालन करावे. वारंवार फळे खाऊ नये. दोन वेळा नेहमी एकाच जागी बसूनच फळं खावी. अन्नात धान्य आणि मिठाचं सेवन करू नये. कट्टूचं पीठ, वारीचे तांदूळ, शिंगाड्याचे पीठ, साबुदाणा, सैंधव मीठ, फळ, बटाटे, मेवे आणि शेंगदाण्याचं सेवन करावे. जर आपण दुर्गा चालिसा मंत्र, सप्तशती पाठ किंवा चंडी पाठ वाचत असाल तर याच्या नियमांना पाळावे. वाचताना कोणाशीही बोलू नका. नवरात्रीच्या नऊ दिवसात हे नऊ नैवेद्य देवी आईला दाखवा. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करणे काही अवघड नाही. भक्तिभावाने देवीची उपासना केल्याने देवीचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रकारे नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीला वेगवेगळे नैवेद्य दाखवण्याचे देखील विधान आहे. म्हणून नवरात्रीत दर तिथीला देवीला ठराविक नैवेद्य दाखवून आपलं त्यांची आराधना आपण करू शकतो. नवरात्रात पहिल्या दिवशी देवी आईला साजूक गाईचं तूप अर्पित केल्यानं चांगल्या आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि आपलं शरीर निरोगी राहतं. नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य द्यावा आणि ती साखर घरातील सर्व लोकांना द्यावी. असे केल्याने वय वाढते. नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी दूध किंवा दुधापासून बनवलेल्या खिरीचे नैवेद्य देवी आईला दाखवून ती एखाद्या ब्राह्मणाला दान करावी. यामुळे दुःखाचा नाश होऊन आनंदाची प्राप्ती होते.
नवरात्राच्या चौथ्या दिवशी देवी आईला मालपुवाचा नैवेद्य दाखवावा आणि देवळातील ब्राह्मणाला दान द्यावे. यामुळे बुद्धी कौशल्य विकसित होऊन निर्णय घेण्याची क्षमता वाढते. नवरात्राच्या पाचव्या दिवशी देवी आईला केळ्याचा नैवेद्य दाखवावा. यामुळे शरीर निरोगी राहतं. नवरात्राच्या सहाव्या दिवशी देवी आईला मधाचा नैवेद्य दाखवावा, ज्यामुळे आपल्या आकर्षण शक्तीत वाढ होईल. नवरात्राच्या सातव्या दिवशी देवी आईला गुळाचा नैवेद्य दाखवून ब्राह्मणाला दान दिल्याने शोक दूर होतात आणि अचानक आलेल्या संकटांपासून संरक्षण होते. नवरात्राच्या आठव्या दिवशी मातेला नारळाचा नैवेद्य दाखवून नारळ दान करावे. यामुळे मुलांशी संबंधित निगडीत अडचणी दूर होतात. नवरात्राच्या नवव्या दिवशी तिळाचा नैवेद्य दाखवावा आणि ते ब्राह्मणाला दान द्यावे. यामुळे मृत्यू मृत्यूच्या भीतीपासून आराम मिळेल. त्याचबरोबर अघटित घटनांपासून देखील संरक्षण मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.